इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, OBC आणि ओपन ही जी कॅटेगरी आहे या दोघांना एकच इथे रक्कम भरायची आहे शेतकरी मित्रांनो. आता या रकमेमध्ये आपल्याला किती पैसे भरायचे आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले होते, परंतु शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन दिसत नव्हते. परंतु शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना इथे पेमेंटचे ऑप्शन दिसत आहे आणि तुम्ही बघू शकतात इथे आपण ऑफिसमध्ये आलेलो होतो आपल्या आणि इथे बघू शकतात हे दादा इथे शेतकऱ्याचे पेमेंट भरीत आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काय काय दाखवणार आहे, पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला किती दिवसामध्ये कंपनी निवडायचे ऑप्शन येते आणि कंपनी निवडल्याच्या नंतर आपली काय प्रोसेस जाते आणि किती दिवसामध्ये आपल्या शेतामध्ये पंप फिट होतो ती संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत पहा. आपल्याला काय पण अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्यांच्या कमेंटला उत्तर देऊया. शेतकरी मित्रांनो, आता इथे पेमेंट कशा प्रकारे केले जाते आणि आपल्याला किती पंपाचा आहे, आपला पाच एच पीचा पंप असेल तर आपल्याला किती पैसे भरावे लागतात आणि आपला तीन तीन एच पीचा पंप असेल तर आपल्याला किती पैसे भरावे लागतात ती संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, आता इथे आपण एक शेतकऱ्यांचे पेमेंट करीत आहे. सगळ्यात पहिले आपल्याला गुगलवर गेल्याच्या नंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही वेबसाईट इथे सर्च करून घ्यायची आहे आणि सगळ्यात पहिले जी वेबसाईट आहे आपली त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करून घ्यायची आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे आपली जी भाषा आहे ती मराठी करून घ्यायची आहे. कोपऱ्यामध्ये ऑप्शन आहे. लाभार्थी सुविधामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला तीन ऑप्शन इथे दिसत आहे शेतकरी मित्रांनो. अर्ज करा, अर्जाची स्थिती आणि देयकाची रक्कम भरणा करा, तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायची आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे आपली एम के I D आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. एम के I D म्हणजे आपली बेनिफिशरी I D. इथे आता आपली एम के I D आपण टाकून घेऊया. एम के I D टाकल्याच्या नंतर आता आपल्याला इथे सर्च बटनवर क्लिक करून घ्यायची आहे. सर्च बटनवर क्लिक केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे शेतकऱ्याचा पुरा डाटा इथे आलेला आहे. इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, OBC आणि ओपन ही जी कॅटेगरी आहे या दोघांना एकच इथे रक्कम भरायची आहे शेतकरी मित्रांनो. आता या रकमेमध्ये आपल्याला किती पैसे भरायचे आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग आपल्याला प्रोसेस टू पेमेंट इथे आपल्याला क्लिक करून घ्यायची आहे. क्लिक झाल्याच नंतर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोटल इथे बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपये इथे भरायचे आहे. OBC आणि ओपन ही जी कॅटेगरी या दोन्ही कॅटेगरीला बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपये दोन्ही कॅटेगरीला भरायचे आहे शेतकरी मित्रांनो. तर मग चला इथे आपण पेमेंट करूया.